काय म्हणले तुला?
काल पप्पा आले होते आमचे. काल पप्पांना पण बोलू दिले नाही, तर फीस भरल्याशिवाय शाळेमध्ये यायचं नाही असं बोलले त्यांनी.
मागची फी भरल्या का? मागच्या वर्षी फी भरले?
नाही भरायला, परंतु पेपराला बसू द्यायचं ना, पेपराला बसू दिले नाही त्यांनी.
मागच्या वर्षीची फी भरलेली.
इथं प्रकार असा आहे सर, लेकरांच्या भविष्यासोबत खेळणं चालू आहे इथं. लेकरांची इथं फीस भरला नाही म्हणून लेकरांना इथे एक्झामला बसू दिले नाही. लेकरांना त्यांची मानसिक स्थिती खराब त्यांची होऊन चाललेली विद्यार्थ्यांची. काल एक एक पालक इथं थांबले होते, आता इथे पालक पण नाही तिथं. त्याचं काल लेकरू इथून शाळेतून 10:30 वाजता इथून घरातून गेलं निघून. त्याचं लेकरू पुन्हा न सांगता गेले इथून जाऊन. पहिली वेळेस गेले, त्याचे वडील परेशान आहे, ते थांबून त्यांनी आता त्यांनी इथं नाही त्यांनी आता.
तुमचं लेकरू कुण्या वर्गात आहे आणि?
माझ्या मुलगी आठवीला आहे, दोन मुलं आहेत.
नाव सांगा.
आरुषी कांबळे, रुद्र कांबळे.
तुमचं नाव?
माझं संदीप कांबळे.
काय नेमकं अडचण आहे आता तुमची?
अडचण काय नाही, यांचे पेपर जे तुमचं तानाशी झाली इथं सुरू. तुम्ही इथं पेपर देऊन आला, तुम्ही फीस भरा पेपर. कुणाची काहीतरी अडचण असते, कोणाचं काय राहतं आहे, ते त्यांच्या परिस्थितीनुसार देत आहेत तुम्ही. हां, मग तुम्ही का त्याला हॉल तिकीट देत नाही, त्याला बसू देत नाही, तुम्ही त्यांची मी एक्झाम नंतर घेतो, डबल एक्झाम घेतो त्यांची. डबल एक्झाम घेणे हे काय कोणता नियम आहे? डबल एक्झाम घेतो म्हणताय सर.
कोण म्हणले तसं?
इथं प्रिन्सिपल म्हणतात डबल एक्झाम घेऊ.
बरं, तुमचं नाव?
म्हणजे मला हे एवढंच म्हणणं आहे की आता याची चौकशी व्हावी की ते आतापर्यंत किती विद्यार्थी, 2 दिवस झाले एक्झाम चालू आहे, की इथं ह्या शाळेमध्ये किती विद्यार्थ्यांचं ॲडमिशन आहे, त्यापैकी किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि किती विद्यार्थी परीक्षा दिली नाहीत आणि त्यांचं कारण काय, एवढंच काढावं, एवढीच विनंती आहे.
तुमचं नाव?
माझं संदीप सुभाष कांबळे.
आता परीक्षेचे दिवस आहेत. वर्षभर लेकरांनी अभ्यास करायचं, पालकांनी त्यांना सांभाळायचं, शाळेत आणून सोडायचं, एक एक रुपया जमा करून त्याच्या शिक्षणाचा खर्च पालकांनी घालायचा आणि आयत्या वेळा जर इंग्लिश मिडियमच्या प्रिन्सिपाल मॅडमनं अचानक निर्णय घेऊन जो कोणी परीक्षेची फी देणार नाही त्यांना या परीक्षापासून वंचित ठेवला, असा हुकुमी निर्णय त्यांनी घेऊ नये. कारण पूर्ण विद्यार्थ्याचं आयुष्य आज बर्बाद होणार आहे, वर्ष वाया जाणार आहे. एका वर्षासाठी तुम्ही फी आज नाही उद्या देतील. तुमच्याकडे विद्यार्थी आहेत, आज कुणाकडे पैसा आहे, कुणाकडे असतो, कुणाकडे नसतो. ह्या वेळेचा पैसा दुसऱ्या वेळेस तुम्हाला देतील, पण तो असा निर्णय तुम्ही हुकुमशाही निर्णय घेऊन विद्यार्थ्याला अडवणूक करू नये, विनंती आमची त्यांच्याकडे आहे. म्हणजे प्रशासनाला विनंती आहे, त्यांच्या विद्यार्थ्यांच्या प्रशासनाला. अनेक विद्यार्थी तुमच्याकडे येतात, उदगीरमध्ये नावलौकिक झालेली शाळा आहे, संस्था आहे, अनेक वर्षापासून इंग्लिश मिडियम चालते, पण असा प्रकार आजपर्यंत न करता आताच कसा प्रकार होतोय? आता मला कांबळेने सांगितलं, या 15-15 मिनिटं विद्यार्थ्यांना बाहेर ठेवून अगोदर पैसे भरा. विद्यार्थी पैसे भरणारच आहेत, विद्यार्थी कुठून पैसे, पालक भरणार ना पैसे. तुम्ही त्याची परीक्षा सुरळीत घ्या. आजची परीक्षा पुन्हा म्हणून असं विद्यार्थ्याला अन्याय करू नका, कारण गेलेला दिवस पुन्हा येत नाही. परीक्षा आहे, घटक चाचणी नाही आहे, वार्षिक परीक्षा आहे. त्याच्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही विद्यार्थ्यावर, विद्यार्थ्याच्या पालकावर अन्याय करू नका. तुमचा पैसा कुठे जाणार नाही आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, तात्काळ तुम्ही हा निर्णय मागे घेऊन सर्वच विद्यार्थ्याला सर्व विद्यार्थ्याला परीक्षा देऊ द्या. कुणाकडे पैसा असोत नसोत, आज नाही उद्या देतील. तुम्ही एक माणुसकीचा विचार करून ती परीक्षा सरसकट घ्यावी अशी विनंती बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही सर्व शिष्टमंडळ त्यांना विनंती करत आहोत. आम्ही आंदोलन वगैरे करत नाही, विनंती करत आहोत. आमच्या विनंतीला मान द्यावा ही माझी विनंती आहे प्रशासनाला. जय हिंद.
जर समजा विद्यार्थ्यांना जर परीक्षा देऊ दिली नसती, देऊ देणार नसतील, तुम्ही करणार आहे?
सध्या आचारसंहिता चालू आहे, आम्ही आंदोलन वगैरे करणार नाही. मात्र माननीय जिल्हाधिकारी साहेब, त्या त्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी, या सर्वांना आम्ही सांगणार आहोत की या अन्याय विद्यार्थ्यावर नको.